माझ्या पोरगा आंधळा आहे, ते पोरगाच्या जीवावर आम्ही 5 माणसं जगतो. माझ्या पोरगाला दिसत नाही, 75% नाव आहे माझं पोरग. मी ते शेळ्यावर मी पोट भरत होतो. माझं तुमची विनंती करता, तुमच्या पाया पडतं, मला ही कळवा.
ठीक आहे मित्रांनो,
कुणी मित्र, कुणी माझा आई बहीण कोण असेल मला ही कळवा. माझं शेळी मला माघारी आणून द्यायला सांगा.
ह्या मावशींच्या शेळ्या चोरीला गेल्यात. मित्रांनो, आज आता ह्या मावशींच्या तोंडूनच ऐकूयात आपण की काय नेमकं घडलं आणि कशा शेळ्या चोरीला गेल्यात त्यांचं नाव वगैरे सगळ्याच गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला व्हिडिओला सुरुवात करूया. सांगा मावशी, तुमचं नाव सांगा,
माझं नाव भीमाबाई महादेव हरिजन,
राहणार पत्ता सांगा.
कॅनाल संगमनगर कॅनल पाटबंधारे, आंबेडकर नगर म्हणते ते त्याला, आंबेडकर नगरपाशी.
बर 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 म्हणजे संगमनगर सातारा कॅनलवरती.
हां हां, सातारा कॅनलवर पाटबंधारे.
हां, तर किती शेळ्या होत्या मावशी तुमच्याकडे?
आणि माझ्याकडे शेळ्या होत्या 7 मोठी, हां, आणि 9 करडू बारकी आहे ती.
7 मोठ्या शेळ्या होत्या आणि 9 करडं होती बारकी.
हां, 9 करडामधलं एक 15 दिवसाची एक करडू होती, ती घरी होती. आणि ते जरा चारा कानाची होती का नाही, ते शेळी मी शेळीबरोबर घेऊन आलेली. मी इथनं त्या इंगळ्याच्या दवाखान्यापासून मी असं चाराला गेली आणि तिथं पाला मी टाकलेली होती.
बर,
असं भाजीपालाचं कोबीचं ती समजा आणून मी असं टाकलं.
म्हणजे खाली तिथं मंडईवरती त्यातला मंडईमधला पाला टाकलेला.
हा हा, पाला टाकलेलं मी.
बर.
मग ते पाला टाकला की न काय झालं, मग पाला ते पसरून पहिलं टाकलेलं होतं एका पोत्यातनं, मी काय काढलंच नव्हतं. आणि नंतर ना ते एका बाईनं मला एवढं हरभरची डाळ दिली होती आणि एवढी पीठ होती. मी 3 ठिकाणी असं टाकत टाकत गेली. माझं शेळी तिथं कायला गेली आणि एकदम काळा होता आणि ते तेवढं काळा बी नव्हता आणि तेवढं गोरा बी नव्हता.
बर,
आणि त्याचं तोंड ना कपाळावर चंद्रकोर होता.
चंद्रकोर होती पक्का पळावर.
हो, कपाळावर चंद्रकोर होतं, सड पातळ आणि उंची.
बर बर.
आणि त्या काय म्हणलं मावशी म्हणलं, त्याने असं फोन लावलं होतं तो कानाला. मावशी म्हणलं, हिथं म्हणलं तुम्ही हिथं शेळी आज चारू नका, तुम्ही पुढं घेऊन जावा आणि तास दीड तासाने तुम्ही माघारी येऊन चारा. आता लाईन करायला ते माणूस येणार आहे. त्या माणूस मला मला मनुष्याने मला पाठवले. माझी शेळी असं हिजत चाललं होतं ओढ्याकडं. मी काय केलं, ओढ्याकडं कुठं चारा आहे मनुष्याने मी मारत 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 गॅस कंपनीपाशी गेला.
गॅस कंपनी MIDC रोडला.
हां, ते कुठलं तर कंपनी म्हणते ते मला म्हणाले ना. मग ते तर नेलं आणि तिथं असं आत एक कंपाऊंडर आहे एवढी, आणि ते कंपाऊंडमध्ये मी टाकलेलं.
बर
आणि कंपाऊंडमध्ये टाकल्यानंतर ते काय झालं, ते शेळी जरा एवढी बटाट्याचे पर्स असतं का नाही, ते म्हातारीने हिवडी दिली मला आणि मी समजा शेळेसनं खायला टाकली आणि एक बादली भरून पाणी दिली ते म्हातारीनं, पाणी पाजली आणि खाणली मी आत. हाणलं मला माझं जरा टेन्शनमध्ये होती, मला फोन होतं, फोनमध्ये मी बोलत होती. मी फोनमध्ये बोलता बोलता नाही ते माणूस काय मला बोलला नाही आणि ते फोन मी ठेवलं आणि म्हणलं मावशी म्हणलं असं काय करताय म्हणलं, तिथं शेळं सोडू नको, ती बोंबलते ती, ते मालक येणार आहे, तुम्ही इकडं तिकडची शेळी इकडं टाका म्हणलं. मग ते इकडची शेळी
बघा मित्रांनो,
इकडची शेळी ही कंपाऊंडमधलं शेळी ही ही अंगाला होत्या का नाही, ही खालच्या अंगाला असं टाकली. आणि ते हो ते माणसं काय म्हणलं, मावशी ते बोंबलते ती तिथं झाडा ते काते ती, ते साहेब लोक येतील, तुम्ही ते शेळी का नाही ह्या बाजू टाका, ह्या साईडला टाका, मी हाय इथं उभा म्हणलं, मी इथं उभा आहे.
त्याच माणसाने सांगितलं का? साईडला आणा इकडं.
मग म्हणलं मावशी तुम्ही काय हो एवढं टेन्शनमध्ये? अहो म्हणलं माझ्या पोरींचे असं असं आहे म्हणलं, काय करावं तिन्ही पोरींचे असं त्या दारू ती पिते ती असं तिच्यामुळं मला टेन्शन आहे म्हटलं मी. मग तसं म्हणलं नंतर त्याने काय म्हणलं, मावशी तुम्हाला चहा आणून देऊ का हो? मी का म्हणलं सर नको चहा मला, मी चहा पित नाही म्हणलं, मी आहे चांगली म्हणलं, काय आता नवरा बायकोचं भांडण आहे म्हणून एवढंच मी बोलली. आणि म्हणलं मी तिथं एक कट्टा होता, असं पायरी होतं, पायरीपाशी मी असं बसायला गेलेलं. मावशी म्हणलं जा ऊन आहे इथं, तुम्ही ते झाडाखाली जाऊन तुम्ही बसा. मग ते बसा म्हणलं का नाही, मग त्याने एकदा असं हात करून मारलं. मी म्हणलं शेळीकडे येत असेल त्याने मारले असेल, मी ग बसलं. ते असं मारल्यावरनं मी ग बसलं की त्याने काय केलं म्हणलं, म्हणलं मावशी तेवढ्यातनं तेवढं बोलली मी, असं ते माझं सांगा ते बोलत होतं, मी तिकडं काय लक्ष दिली नाही.
बर.
ते लक्ष दिलं नाही तर काय झालं मग मी असं करून अजून म्हणलं का कोणाला फोन लावा, माझं तर डोक्यात किडा पडला. म्हणून मी ते असं कागद मी हुडकून असं बघूस तर ती गाडी गायब
गाडीत शेळ्या भरल्या आणि गाडी गायब.
गायब. आणि सगळ्या गायब झाल्यानंतर गाडी गेली. गाडी गेल्यानंतर मी काय म्हणलं, बाया गाडी तर गेली म्हणलं, कधी गेली काय माहीत बाया म्हणलं, जायला म्हणलं शेळे गेले असेल माझं पुढं. म्हणून मी बा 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 केलं, बा बा केलं की ही करडू तिथंच उभा राहिले ते असं. आणि ते करडू काय
कट करा.
साहेबाच आहे का बघ.
टाका इकडे टाका, फेका.
हां. आणि त्या झाली का मग त्यांनी गाडी गेल्यावर मी बघते ये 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 म्हणलं तर ते शेळी काय आलं नाही. आलं नाही तर मी म्हणलं बाहेर म्हणलं एवढं बोलत ना हो, माझं शेळी गेलं असेल. ए बाळा माझं शेळी बघितलं का रे, ए बाळा माझं शेळी बघितलं कर. मावशी तुमची शेळी मी ओळखतो हो, तुमची शेळी आलं नाही ते. अरे बाळा म्हणलं माझं 5 शेळ्या नाही ते, माझं बारकी ही बारकी करडू आहे ते, 8 बारकी करडू आहे ते आणि 2 का नाही मोठीच 2च आहेत. माझं लय मोठी होती की ती शेळीच नाही ते माझं
म्हणजे मोठ्या मोठ्या 5 शेळ्या चांगल्या बघून नेल्या त्यांनी.
नेले ते. आणि एकाला शिंग मोडलेलं आहे आणि त्याच्या डोक्यावर चंद आहे आणि एक शिंगा नाही, बुंडी आहे आणि 3 शेळे चांगले आहेत ते मोठी मोठी.
बरं, म्हणजे मोठ्या चांगल्या शेळ्या त्यांनी नेल्या.
हां
किती माणसं होती काय बघितली का त्यांनी?
नेल्या 5. त्या मला आतला माणूस दिसला नाही, इकडचा माणूस ते एक मला ओळखतंय.
फक्त एकच दिसला तेवढा.
हा इथं एक माणूस दिसलाय, तिथं एक माणूस दिसलाय.
म्हणजे ज्यांनी शेळ्या साईडला घेऊन गेला तोच फक्त ओळखतोय तुम्हाला.
हा ते पण ओळखतंय. इथं मला चहा पियाचं काय असं माझं संग बोललं ते पण मी त्याला जरा समोर जरा मला दाखवलं, मी त्याला ओळखू शकतो.
हां,
झाड आहे, काळा सावळा आहे, तोंड असं मोठं आहे, बघितलं की भीती वाटते, डोळा मोठं मोठं आहे, अंगाला काट आहे, येत आहे.
बर बर.
हां असं आहे. मग मी शेळी लय हुडकलं, कुठं गावला नाही. मग मी ओरडा लागलं की एक पोरगी म्हणलं तिच्या आजीला जाऊन सांगितलं, आई आई म्हणलं ते माणूस का नाही असं बिरड देत होतं आणि शेळी आत घेत होतं, बिरड देत होतं, शेळी आत घेत होतं. मग तेव्हा तर ते पोरगी सांगितलं असतं की मला ही गावलं. मग तिथं मी जाऊन बघतो बिरड पडलेला.
ब्रेड खायचा, ब्रेड पाव.
हो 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 असं.
म्हणजे ब्रेड देत होता आणि शेळ्या आल्या की ओढून घेत होता आतमध्ये.
हां हो ते पोरगीनं म्हणलं. पोरगी मला काय सांगितलं नाही. मग ते पोरगीच्या ऐकण्यावर मी जाऊन तिथं ते ठिकाणावर बघितलं, ते तुकडं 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 बिराड पडलेलं.
ब्रेडचं.
आणि ते पडलं का नाही मग म्हणलं मावशी असं असं झालं. मग मग मी काय आता मला जावं म्हणलं पोलीस स्टेशनला, तुम्ही जाऊन सनी तुम्ही कंप्लेंट करा म्हणलं. म्हणलं मी कंप्लेंट कसं करू म्हणलं, मी पायरी कधी चढलेलं नाही ती, मग तिथं काय काय विचारलं तर काय सांगू म्हणलं मी. मग मी गेले नाही. मग श्रीरंग कुठलं नाही, ही पैलवानचं नाव काय, एक राम पैलवान.
वाघमारे.
मग त्याने मी तिकडं ह्यांच्या बरोबर ना मी शेळी नाही तिथनं मी काय केली ह्यांचं मी कुठं होते तुमची शेळी येताना
तुम्ही संगमनगरला भेटा काल.
कावा.
काल? हां त्या ही बघताना ते ही काय म्हणते ते असं लावते ते दुर्मिंजेसारखं हां, ते होतं तिथं असं लावलेलं होतं असं. आणि ते असं रोडवर पडत नव्हते, फक्त ही दरवाजा आहे का ना, दरवाजाच ते लावलेला होता. मग ते लावलं की म्हणलं मी असं असं बघितलं, म्हणलं इथं आहे, म्हणलं इथं काय कॅमेरा आहे ते. मी म्हणलं इथं जाऊन ते सरांना जरा विचारू. आणि ते नेमके ते दरवाजे बी बंद होते. त्या कंपनी होती, ते कंपनीचे मालक ते सारखे बाहेर बसून हे करत होता. ते दिवशी ते पण बंद होतं. ते म्हातारीला मी म्हणू लागली की असं काय माणूस असं काय करतंय मनुष्याने, मावशी मावशी माझ्या तोंडातनं आतनच आत आतनच आत मी ओरडा लागले. मला तोंड आलं नाही बोलायला.
कंप्लेंट केली का? पोलीस कंप्लेंट केली?
हो, त्यांनी आता इथं हिच्यापाशी गॅस कंपनीपाशी गेला. मी सांगितलं इथं गाडी उभं होतं सर, आणि इथं माझं शेळे माझं इथं सोडलेलं, इकडं ही शेळी बोलावले कंपनीमधनं, इकडं सोडलं. आणि सोडल्यानंतर म्हणलं मावशी तुम्ही जावं म्हणलं. एकदा असा हात केला आणि केला. मग त्याने मी काय म्हणलं शेळी इकडं आले असेल म्हणून मी गप बसलं सर. मी झाडाखाली बसलेलं, मला इथं बसून दिलं नाही म्हणलं ही पायरीवर. ते म्हणलं बरं, म्हणलं नाही बसून द्यायला तर म्हणलं मला बी लय ऊन लागत होतं, मी जाऊन जरा सावलेलं, नुसतं सावलेलं बसून असं करूच तर ती गाडी गायब झाली. आणि तेव्हा मला ते ध्यान झालं, म्हणलं बाया ही गाडी कुठे गेली, माझ्या शेळीच काय एवढं दिसायला लागली. एक शेळी असं डांग लावून सनी ही मोठी शेळी खात होती, ही तांबडी शेळी तिकडे जाऊन ही समजा करडं आजूबाजू गप उभं राहिलं, म्या नाही च्या नाही काय नव्हतं.
चंद्रकोर होती का त्या माणसाच्या कपाळावर?
हो, कपाळावर.
त्या माणसाच्या? बघा मित्रांनो, चंद्रकोर होती त्या कपाळावर माणसाच्या म्हटल्यानंतर काय केलं पाहिजे? हा, आता आपण म्हणू शकतो की बाबा तो नसेल, दुसरा कोणीतरी असेल, पण जर शेळ्या चोरणाऱ्यांच्या टोळीतले जर असले तर चंद्रकोर कपाळावरती लावून असे शेळ्यां चोरी करणं किंवा सर्वसामान्यांच्या पोटावरती पाय आणणं हे कितपत योग्य आहे मित्रांनो, तुम्ही सांगा. अशा माणसांना लवकरात लवकर काय ती शिक्षा घडली पाहिजे आणि लवकरात लवकर ह्यांचा शोध लागला पाहिजे. कारण की असेच कित्येक गोरगरीब आहेत की जे 2, 4, 5, 6 शेळ्यांवरती त्यांचा रोजगार चालतो, त्यांचं पोट भरतंय. आणि अशा माणसांची फसवणूक, अशा म्हाताऱ्या लोकांची फसवणूक जर करून ही माणसं जर स्वतःचं पोट भरत असतील तर हे कितपत योग्य आहे मित्रांनो.
थांब जरा, थांब जरा, थांब 10 मिनिटं.
चालतंय मित्रांनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा, जेणेकरून ह्या माणसांचा लवकरात लवकर पत्ता लागावा. धन्यवाद.